आज दिवस पाचवा आहे. रूममधून आम्ही आज चेकआउट करतोय. जीवाची काश्मीर झाली आमची. थोडी मज्जा आली, थोडा मूड ऑफ झाला. तुम्हाला तर माहिती आहे इथं काय वातावरण चाललंय. तर आज चेकआउट करतोय. आज पूर्ण दिवस ट्रॅव्हलिंगचा आहे. भाऊ कुठे नेणार तर सस्पेन्स असल्यासारखं आहे. आम्हाला पण माहिती नाही कुठं चाललोय, का चाललोय प्रॉपर असं. आता निघालोय, तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. काय होतंय काय नाही बघू. आम्ही एक एक असं बघायला गेलं तर हे पण वाटते की आपण आलो, हे सगळं झालंय, हे पण एक पिक्चरचा सीन झाल्यासारखा झालाय आपल्यासोबत, की पिक्चरचा सीन झाल्यासारखा झालंय की आम्ही आलो, नेमकंच गोळीमार चालू झाली आहे, ह्या सगळं प्रकरण घडतंय. तुम्हाला तर सगळ्याला माहिती आहे, न्यूज तुम्ही कंटिन्यू बघताय. आम्ही इथं न्यूज काहीच नाही बघत. तुम्ही जेवढे घाबरले तेवढे आम्ही इथं घाबरलो नाही. सगळ्याला एकच पडले, आपली ट्रिपचं काय झालं, ट्रिपचं काय झालं. कोण नाही घाबरलं, कारण आम्ही इथं सगळे सेफ आहोत खाऊन पिऊन. त्याच्यामुळं कुणाला टेन्शन नाही वाटत. पण बाहेरचं वातावरण खरंच तापलेलं आहे, म्हणून आम्ही होता होईल तेवढं आमचं आता जेवढे तारखेचं तिकीट आहे तोपर्यंत दुसरं काय बघण्याचा प्रयत्न करतोय आणि ते बघून निघतोय. आज चेकआउट आहे आपलं, तर चला कंटिन्यू करा आपला vlog. Bye bye room, bye bye. एक दिवसासाठी बुक केली होती, बिचारीनं 4 दिवस साथ दिली आपल्याला. चला बाय. हो बोला.
बोला बोला.
बोला ना, ऐकते. हा.
कुल्लू मनाली ट्रेन नाही जात.
प्रवास प्रवास प्रवास. आम्ही जातोय तर वाटत आम्हाला पकडले. सगळीकडे चेकिंग बिकिंग खूप, म्हणजे कुठे जाणं पण मुश्किल झालंय. फुल चेकिंग चालू आहे. आता काय इथले इथं पण फिरू देत नाहीत आता व्यवस्थित. चेकिंग चालू आहे म्हणतोय, एवढ्या लोकांना घेऊन कुठं जाताय, नाही जाऊ शकत. हम्म? यांचा नाश्ता चालू आहे, यांनी सकाळी खाल्ला नाही. नुसता प्रवास. आता पटनी टॉप इथं पोहोचलोय. इथंच आपल्याला स्टे करायचे एक दिवस, 2 दिवस, ते काय माहिती नाही, पण सध्या तर पोहोचलोय. हे आपलं सामान वगैरे आलेलं आहे, सगळे मंडळी आले. आणि हे बघा तुम्ही, काश्मीरचा गुलाब, वेगळेच गुलाब आहे तिथले. हे बघा. आणि हा व्ह्यू आहे, थोडं पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. हा काश्मीरचा व्ह्यू आहे. हे बघा ना, गुलाबाची फुलं किती छान आहे. कुठंच नाही काही. इकडं पण खाडी, इकडं डोंगर, इकडं पहाडी. बर्मदात आम्ही. इकडे यांची काय चर्चा काय? हा, काय म्हणताय तुम्ही? कशाची गरज आहे, कशाची गरज नाहीये? कशाची गरज आहे, कशाची गरज नाही?
मस्त, आम्हाला बर्फाची गरज
हे तर
आम्हाला बर्फाचीच गरज आहे. थंड हवेचं ठिकाण आम्हाला पाहिजे होतं.
मस्त बघा ना, काश्मीरची झाडं तर बघाय भेटली प्रॉपर.
पण बघायला
ते जी शूटिंग मध्ये दिसतात बर्फ पडलेली, बर्फ तर दिसत नाही पण झाड तर आहेत. हा, मस्त व्ह्यू आहे. आता आम्ही हॉटेलच्या बाहेर आहे. आता हॉटेलमध्ये जाऊ, फ्रेश होऊ, खाणं पिणं करू, मस्त आराम बिराम करू आणि रात्रीचा काय प्रोग्राम आहे ते कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग. चला, बाकीचं आता कंटिन्यू करा. बघा, मिलिटरीवाले सगळीकडे लक्ष ठेवून आहे. आत्ताच आम्हाला बोलून गेले की गर्दा नका करू. आतमध्ये फिरा. सगळे मिलिटरी फिरते इकडे.
हॅपी तू हॅपी.
तर आता आपण आलेलो आहे आपल्या रूममध्ये. ह्या अशाच सरळ पूर्ण रूम आहेत. आपला रूम नंबर 204. इकडं वॉशरूम आहे. बाबा, लाईट नाही आहे. मस्त आहे बाथरूम पण स्वच्छ.
इथे लय थंडी वाजणार आहे.
हा आमचा बेड आहे. हा पूर्ण रूमचा व्ह्यू आहे. टीव्ही पण दिलाय. बॅग्स ठेवलेत, आत्ता चालू आहे. बसायला टेबल, खुर्ची आणि इकडे गॅलरी पण आहे.
इथून व्ह्यू बघा किती भारी दिसतो.
आता इथून बघा काश्मीरचा व्ह्यू.
बोलो.
काय व्ह्यू आहे मस्त. चला, आपलं ब्लॉग कंटिन्यू करा. रूम कशी वाटली ही सांगा. आता आम्ही फ्रेश होऊन जेवण करायला खाली जाणार आहे. जेवण करून, आराम करून रात्री डीजे नाईट. इधर तो देखो, तुम किधर भाग रहे हो? इकडे डायनिंग हॉल आहे.
चला, ब्लॉग.
सगळे जेवायला आलेत मंडळी. आम्ही पण आलो जेवायला. बघा बघा बघा.
राजमा चावल.
राजमा चावल.
अचार.
ओके.
एकदम सुंदर.
ओके, ठीक. इकडं दुपारचा लंच लागलाय आमचा.
मैं कश्मीर में था तो 4 दिन गाड़ी में रहा था, 4 दिन बाहर ही नहाता रहा.
आता मस्तपैकी जेवण घेऊन आराम करतो आणि रात्रीचा नंतर.
बघा, जेवण करून सगळे निवांत बसलेत. गंडोला राईड चालू झाले असं म्हणतायत. आम्ही पण जावं असा विचार चालू आहे. हा मोबाईल मध्ये गुंग आहे. यांनी काही सांगितलं नाही जायचे का नाही. तुला जायचंय का गंडोला राईड्सला?
चालेल, जिथे पण ना.
चल.
फोटो चालेल, शेअर बी सगळे फोटो जरी.
सेफ है ना भाई अभी? लेकिन उधर मतलब लाल वाला सेफ है क्या हरा वाला सेफ है? <laughs> कौन सा वाला सेफ है, बता दो. हाँ?
सेब चाहिए, कैसा भी हो.
स्क्रीनशॉट मारा डायरेक्ट त्याच्यात.
हाँ.
वो एप्पल के पेड़ देखो आगे.
ते फोटो आहेत ना.
किधर है?
ये सामने दोनों आगे के.
ओपन करा ना.
आ जाओ ना, दिखा दो इधर. इकडे ऍपलचे झाड आहेत म्हणतात, कुठले आहेत काय माहित नाही.
ह्याच्यावर जाता का? व्हिडिओ व्हिडिओ काढाय तुम्हाला वरती.
अच्छा.
काढताय का?
आता जायचंय का उद्या?
आता हे 5 मिनिटं चालले.
नाही, आम्ही गंडोला राईड्स जाणार आहे.
अहो, तिथं पण जायचं आहे, पण इथं जाणार आहे का असा विचारतोय.
आता बघू ना.
2 मिनिटात.
हा, बरं, ठीक आहे, चला. आता डोंगर चढाई घेतोय आम्ही.
हा, इकडं हा.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
गंडोल्याला कोणी जायचं नाही तर गंडवलेलं आम्हाला.
<laughs> गंडवल्याले नाही, काश्मीरनं गंडवलं आपल्याला.
बघ ना किती पेट्रोल. हा, मग?
ए चला गंडोला राईड्सला. आलोय तर एक दोन पॉइंट होते तर नशिबानं करून घेऊ ना. आई, चला गंडोला राईड्सला.
जाऊया गंडोला राईडला.
झुकेगा नहीं साला, कुछ तो करके ही जाएगा. चला, आम्ही जाऊन चेंज बिंज करतो आणि जातो गंडोला राईड्सला. तुम्ही कंटिन्यू करा.
शेर आया शेर, शेर का बच्चा.
हा.
ए, ए, ए.
इकडे स्पेशल फोटोशूट चालू आहे.
इथलं झाडाचं चॉकलेट आहे.
कुठली जडीबुटी दिली काय माहिती बाबांनी.
गेली तुझी जडीबुटी.
काय?
द्या. हे चॉकलेटचं होतं वाटतं.
उचल ना, तिथं काय घाण नाही.
नाही, राहू दे. कुठे गेलं दिसत पण नाही.
जरासं दिलेलं.
मन मारणार ना आमचा.
हो का? थांब ना, एवढे नव्हते दिले तुला. किती ले दिले?
माझं तर अर्ध दिलं ना.
नाही, मला ह्याच्यातले एक अंश पण नव्हता. अरे अरे बाबो, ए ए संतोष, चल जाऊ. चला, गंडोला राईड्स जातोय आम्ही तयार होऊन. तुम्ही व्हिडिओ. आता मी तयार झाले. आता तुमचा भाऊ तयार व्हायचा बाकी आहे. तो तयार झाला की आम्ही निघू. मी जाते आता खाली.
चला. आता आम्ही निघालोय कुठं?
हा, गंडोला गंडोला.
कुठं निघालोय? गंडवला. चला, कंटिन्यू करा आपलं.
येणार काय?
बघ, गंडवलेला निघालोय आम्ही.
थांबा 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 थांबा, एक एक.
वाईट कुठे?
अरे वाईट साईड कुठले आता, थांब.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
घुमालो, उधर उधर रुका.
गंडवल्याला चांगलं गंडवून येऊ. गणपती बाप्पा.
मोरया.
ए थांब, हा कुठली जायले?
येस.
मेरा कितना पैसे?
आ गए गंडोला में.
पहले घट्ट घट्ट ते 150 होई गेआ।
हा गोंडोला आहे.
लोकल भरा, आम्ही उधमपुरे दा यरा। स्हाबै दी खट्टेआ मेरा भरा।
गोंडवल्याला आहा, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
आणि मयुरला पण आहे रे.
बघून घ्या स्वर्ग.
बाबा, हे एवढं लय लांब.
हे तो Kashmir है भैया. आता आम्ही त्याच्यामध्ये बसणार आहे.
इथे फोटो छान आहे. मी दादा.
आधी आपण बसून येऊया आणि मग फोटो काढूया.
हा, आणि मग काढूया फोटो.
चला चला, 5
हा, चला चला, आता 5
आता
वाजल्यानंतर बंद होतात 5.
वाजता
गोंडवल्याचं तिकीट काढते. किती पर पर्सन? सिंगल काढलं तर किती?
91.
किती? 1100 रुपये ना? आणि पूर्ण ग्रुपने काढली तर 950. तर आमचा 12 जणांचा ग्रुप आलाय, तर आम्ही 950 मध्ये एन्जॉय करतोय.
हा मग
981.
सॉरी, 981, 1000 रुपये, 100 रुपये वाचले.
150 रुपये.
बघा कशा माल काढताय सगळे, जल्दी से माल.
आमचे दोघ जण आहेत. मी 2000 रुपये दिलेत.
7000 झाले, हे 9000 झाले.
माझे 2000.
अजून कुणाचे बाकी आहेत?
हा पूर्ण गोंडवल्याचा व्ह्यू आहे, बघून घ्या तुम्ही सर्वजण. कसा तुमचा भाऊ कावरा बाबरा होऊन पळालाय.
ए इकडे ये ना मग. ए ये ना इकडे, बघ इकडून फोटो काढ.
चला, आता आपण आलोय आतमध्ये, तिकीट काढून झाले. इथं आलेली आहे चार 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 जण असं जाणार आहे. आपला ग्रुप आहे 12चा, चार चारनी जाणार आहे. तर तुम्ही पण एन्जॉय करा आमच्या सोबत. आम्ही बसले आमच्या गाडीत, आता हवा टाईट.
हा, हालायचं नाही बरं का, त्याला म्हणलंय हालचाल करायची नाही का, छोटा आहे ना,
त्याच्यामध्ये हालचाल नाही करायचं काय पण ना. आता जय श्रीराम,
घाबरले आहे.
जय सीताराम.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. ते खालचं सीन घे मस्त थोडं. हो बघ इकडे, हे बघ, हे सीन असं घेता येत नाही, शॉर्ट साठी घे थोडस.
झाड ये ये बघ, हे बघ.
बाबू संतोष,
नाही नाही, असंच होतं ते, काय त्याचं काय फरक.
हळूहळू सोडायला सांग म्हणायचं होतं.
ते हळूहळू सोडत, सेटिंग आहे सगळी, सेटिंग आहे त्याची.
तो हळू हळूच आहे.
इथून थंडी हवा येते.
एक हलून.
तिथे एवढीशा ह्याला चढायला रडले होते मी.
हा.
आता इथं कस तर जीव एकाटी करून बसले.
हा.
मदत हे खुदा तो काय नाही, जे हाय ते हाय.
मग
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
जास्त हलू नको, घेऊन जाशील मला.
मस्त आहे सीन एकदम बघायला भारी.
काय झाड आहेत रे.
असं
काय झाडी,
काय डोंगर,
काय डोंगर,
डोंगर,
काय डोंगरात आपण
काय घर,
घर नाहीये.
काय बरफ,
काय बरं
बरं पाहिजे.
काय बरफ, काय थंड.
नाही, ब्लॉग साठी बरं आहे.
आता एक शॉर्ट उतरलो नंतरचा असा व्ह्यू आहे. आता मोबाईल मध्ये चार्जिंग नाहीये, थोडा वेळ मोबाईल चार्जिंगला लावते, नंतरचा व्ह्यू. काय नाही, सगळं असंच आहे, सगळं असंच आहे, असंच आहे.
त्याच्यानंतर परत इथे येणार आहे.
आता तुम्ही डोळ्यामध्ये स्कॅन करा, मोबाईल मध्ये बस झाला आता आपला. आठवणी डोळ्यामध्ये कैद करून ठेवूया आता. चला, संतोषला आलाच नाही व्हिडिओ मध्ये.
आलो ना,
काय म्हणजे तू बाबा ह्यांना तू
इथे या, इथे इथे ये ना, इथे
माझा लय जीव घाबरला होता, बरं वाटलं.
इथे ये ना. ही फुलं बघा,
अरे बाबू,
हे फुलं
काय खतरनाक व्ह्यू आहे.
खतरनाक खतरनाक.
मध्ये जाऊन बघू काय काय नाही. चला, आता आम्ही गोंडोलाहून व्हिडिओ फोटोशूट निसर्गाचा आनंद घेऊन निघालोय. परत 6 वाजता परतीचा प्रवास होता, 6 वाजेपर्यंतच टायमिंग होता. तर आम्ही चाललो. बाबा किती रांग लागली बघा.
झालं आता त्यांच्या मागे ते चार, त्याच्या मागे ते चार असे.
येस ओके गोलू, आजा लाईन में, आजा मेरी लाईन में आजा. इथं रोपवे साठी सगळे रूल्स अँड रेग्युलेशन सांगितले आहे. मी आता वाचत नाही, आम्ही लाईनीत थांबलोय, पण तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. व्हिजिटर कोड, परत सेफ्टी इंट्रोडक्शन, हे तुम्ही बघून घ्या सर्वांनी. आणि सर्वात मेन, आता आम्ही आलो तेव्हा हे असं आहे वरती सारखं, आणि हिवाळ्यात आलो तेव्हा असं राहतं. हा असं बघ. चला,
तो का तर चाक कसं
आता आम्ही गोंडोला राईड्सला चालू केले बघा.
त्या डोंगराच्या त्या डोंगराच्या त्या डोंगराच्या.
खालून एवढा आलोय, एवढा आलोय खालून, आणि आता इकडे चाललोय.
नाही बोललं तरी चालतं, मध्ये काय प्रॉब्लेम नाही.
दिसते का तुम्हाला? दिसतंय नाही दिसते ना? मग जाऊजीपर्यंत वाट बघा.
जाताना डेंजर आहे. काळा चष्मा घालून जायचं.
एवढं जायचंय आम्हाला, एवढं. खूप निसर्ग दाखवला तुम्हाला, आता बस झाला. चला कंटिन्यू करा नंतर.
इथे येऊनच सगळं विसरून गेलो, टेररिस्ट फलाना ठिकाणा सगळं विसरून गेलो.
सगळं सगळं
कसं घर आहे बघ की.
हा घर.
घर बघ मातीच.
ते घर बघ ना हे.
माती, अरे घरावर शेती संतोष.
<laughs>
हाय. आलो, लय फास्ट आलो आता.
आता धड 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 फ्लाईट में होतोय तसं.
आलो आलो आलो.
हा, बोल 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 बोल.
आलोय आलोय आलोय, सुखरूप परत आलोय.
चला बस.
जेवढा चान्स भेटेल तेवढा मारून घ्यावा म्हणला. दे, मी उतरताना करते. लावून आलोय, चहा नाश्ताचा कार्यक्रम चालू आहे आता.
अपना राहुल सिंग आहे का रे?
नंतर डीजे नाईट.
हमारा भी राहुल सिंह है. हे दुपारी होते ना पोलीस, आम्ही विचारतो.
इनके साथ फोटो खींचना है सर. हाय बोलो.
हाय.
यूट्यूबर है, यूट्यूबर.
युट्यूबर आहे असे युट्यूब.
हा जी.
यूट्यूबर, वो चैनल चलाते हैं.
सरांसोबत फोटो काढतोय आम्ही. हा.